तर सगळं डोंगर, दुही, एक नंबरच वातावरण भावानं बहीण आपल्याकडं. हां, तर चला म्हणलं आज सकाळ सकाळ म्हणलं, आज रात्री भरपूर असा पाऊस झाला आपल्याकडं. तर बघा, हे आपलं तळ आहे. तळ्याला भरपूर असा पाणी आलेलं आहे तळ्याला. तर आपल्या गावाला भरपूर असा पाऊस झालेला आहे. तळ जवळपास चांगल्या पद्धतीने भरलेलं आहे. बघा हे पाणी. पाणी म्हणजे बरंच आपल्याकडे दोन चार पाऊस झालं ना, आणि मध्ये भरपूर असा गॅप मारला पावसाने. त्याच्यामुळं काल रात्री पार 12-1 वाजेपर्यंत पाऊस चालला होता, बंद नव्हता. चांगला पाऊस झाला जबरदस्त. आता ही कसं आहे, डोंगरातून धार येते डायरेक्ट आपल्याकडं. पाण्याची धार जी आहे ना, ही पार डोंगरातून, ती जे डोंगर आहे ना पलीकडचा, तिकडून धार आहे डायरेक्ट. ही अशी पाणी वाहतं इकडं. ही पाणी एवढं हे इथपर्यंत आलेलंच नव्हतं, तिकडंच मागं पाणी होतं, पण एवढं आता पूर आल्यासारखं झालेलं आहे इकडं फार. बघा, आपली गाडी तिकडं लावलेली आहे मी. आता बाया कसं आहे, दोन्ही धुवायला येते तिकडं खडकाव मस्तपैकी. कोणी आंघोळ्या करायला येतं, कोणी दोन्ही धुवायला येतं. डायरेक्ट डोंगरातून पाणी येतं ही पाझरून तिकडून, तोका तिकडून. पाणी थोडंच पाणी चाललं होतं बरं का या ठिकाणी.
आणि ह्याच्यात भरपूर मासे बरं का, मासे खेकडे आता तुम्हाला दाखवलं असतं, पण पाऊस रात्री चांगला भरपूर, नाही तर सकाळच्या पारी तुम्हाला सांगतो खेकडं मासन ह्या नळींनी भरपूर असं म्हणजे ही होतात, दिसतात, पळतात इकडून तिकडून तिकडून इकडं. तर चांगली मोठी धार चाललेली आहे. तर तुम्हाला माहिती आहे इथून मागं आपण व्हिडिओ कॉमेडी व्हिडिओ आपण ह्या इकडं कॉमेडी व्हिडिओ बनवलेले आहेत, बांधणाचा व्हिडिओ आपला गावाकडचा गावरान तडका म्हणजे चॅनल आपण भरपूर असं व्हिडिओ कॉमेडी आपण ह्या इकडं आपण बनवलेले आहेत. आता काय होतं आपल्याकडं पोळ्याला आहे ना, पोळ्याला पोळ्याला बैल पोळ्याला आपल्याकडं म्हणजे पाऊस भरपूरच होतो. आणि पावसाने काय केलं ह्या वेळेस चांगल्या पद्धतीने पाऊस झाला आपल्याकडं, म्हणजे सुरुवातच चांगल्या पद्धतीने केली पावसाने. दिवस उगावलेला आहे आता, पाणी चांगल्या पद्धतीने चाललंय. डोंगर बघा पार तिकडून डोंगरावरून पाणी येतंय. चिमण्यांचा चिवचिवाट कलकलाट पाठच आवाज येतोय. बघा पाणी कसलं वाजतंय, बघा वातावरण. तर आपल्याकडं किती जरी पाऊस झाला तरी पाणी थांबत नाही, परत वातावरण चकाचक होतं. टोमॅटो काय आणि आपल्याला गाड्या लावायसाठी गाड्या तर आपण आतमध्येच लावतो. इकडं आपल्याकडं चिखल होत नाही कुठं, काय नाही काय नाही काय नाही काय नाही, एक नंबर भारी वातावरण होतं आपल्याकडं. हे सगळा बायकोनी मुरुम टाकून घेतलेला आहे, झाडं लावलेत इकडं. तरी बी आता मी 2-4 दिवस झालं म्हणजे तिकडं आता बाग मिरच्या ती सगळं लावायचं आहे ना, भाजीपाला करायचा आहे, तर तिकडं काल मी नीट करून घेतलं. तर झाडं बी अशी भरपूर आपण म्हणजे तुमच्या पूनमताईने लावली बरं का झाडं. बघा इकडे एक झाड लावले, तिकडे बी झाडं लावलेत इकडं.
ते त्या दिवशी मी ही टाकून घेतला, मुरुम टाकून घेतला त्याच्यात. पावसा पाण्याचा आपल्या गाड्या आतमध्ये लावल्या, रियाम बनवलाय. आता रात्री तर तुम्हाला दाखवलं रात्री किती पाऊस झाला आणि तळ्याला पाणी किती आलं, पण चिखल आहे का, मुरुम टाकून घेतला, एकदम भारी झालं हे. नमस्कार, दाजीचा आवरलंय भावानं बहिणींनो, आताच पोरींना शाळा सोडून आलोय. जरा काम होतं गावात म्हणून तिकडंच वाढो जरा थांबलो. आणि चला म्हणलं आता कसं आहे भावानं बहिणींनो, बायकोनी काय केलंय का नाही का काय, का दाजीला असाच उपाशी मारायचं चाललंय तिचं काम का काय, मला बी काय कळणार नेमकं भावानं. हे हो एक दरवाजा तर लावलेला जे हो का, दिसतोय का तुम्हाला एक? हा काय बायकोचं चाललंय काय कळणार बी नेमकं. हा
आज मांडवगडचा बाजार आहे, जरा घरात खायला पियाला लेकरं बाळ आहे ती काहीतरी आणून द्यावं. कारण काय त्याच्याच लागलंय.
अरे का बघा तवा नुसतं पण नुसतं खायचंच खायचंच खायचं, दुसरं काय आहे का नाही बाबा काय नेमकं?
मग आता तुम्हालाच लागतंय दोन दोन हाताने.
मग काय अरे दोन टाइम का म्हणा पण नको आहे माणसाला जगायला, नाही खाल्लं तर जगायचं कसं माणसाने?
आणि मग दोन टाइम. अहो पण मला काय म्हणायचंय, दोन टाइम करायला बाजार हाट आणावा घरात.
मरणाचा माग झालाय तिकडे काय कडधान्य ही ती खा, भाजीपाला नका आणाय सांगू मला आता.
आणि मग ती कडधान्य का व्हायना आणून द्या ना घरात.
करायचं काय तरी भात फीत कुठं काय तरी आपलं करायचं नियोजन.
लय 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 शान लय.
मला भूक लागली काय केलंच का नाही अजून?
आता सकाळी तर चहा चपाती हाणून गेला हो.
मग आता त्याला टाइम किती झाला?
किती झाला? एक तास तरी झालाय का?
मग एक तास तरी झालाय का म्हणलं तर काय बोललं पाहिजे भाऊ तुला आता?
हा?
नाश्ता नाश्ता केल्यानंतर भावानं पण जेवत नाहीत का? तुमच्याच मनाने होत्या गाड्या. आता काय नाश्ता केला माणसाने म्हणल्यानंतर भूक लागत नाही का पोटाला? हा काल जाम झालो माहिती का तुम्हाला मी? काल नको नको झाली माझी, काल मी दिवसभर उठलं सगळं नाही झोपलो, मातीत गेलो तिकडे. आज काम करणार नाही म्हणलं मी, काय हो तिकडे कामच नाही केलं मी काल. काय जा माझी काय काळजी पिजी आहे का नाही काय पोटा पाण्याची पुढं काय नेमकं? आणि मला म्हणते माझा गॉगल घातला आणि माझा गॉगल घातला.
उलट
अरे देतो तुझा गॉगल, माझा मी आणीन गॉगल. हा
अव पण मला काय म्हणायचंय, उलट तुम्ही बी खावा आणि बायकोला बी दोन घास करून घालावा, काय बिघडेल का?
म्हणजे काय मीच करायचं?
हा? काय नवऱ्याने केलं मग काय होतंय?
हा?
बायकोवर जीव असल्यावर करतात बाहेर नवरा.
ती आता अशी पद्धत झाली, तू झाली नवरा आणि मी झालोय बायको.
हा?
हा.
मी नवरा.
हा, आणि मग ती काय झालंय, मी हाय ना महिनाभर होतो ना बाहेर, तिथे तिकडंच बरं होतं माझं. काय काय खातून अवधान आणल्यावर आणि आलो परत माघारी घेण्या देण्याचा.
हा, महिनाभर सांभाळलं असतं, वर्षभर सांभाळलं असतं बाहेरच्यानी, परत तर यावंच लागलं असतं ना इथंच.
हा. अरे माझा मी तिकडंच करून खाईन निवांत.
अव कसं असतं माहितीये का, शेवट किती केलं तरी घरच्या शिवाय सत नागत.
हा, काम धंदा करून.
लक्षात राहू दे ही गोष्ट.
काय वाजत इकडं थांबा दोन.
100 वेळा काय ठोकणार एका मला ठोकणार.
म्हणलं कोणाची गाडी फिडी आली का काय, नेमकं काय आवाज आला झाला हरण्याचा, त्याच्यामुळं मी डोकावलं खिडकीतून पण नाही. पिलू काय करते नेमकं? हा, चपात्या करते.
दोन चार चपात्या कर.
हा.
कालवण?
करू करू, तुम्हाला भूक लागली का?
हा,
करू ना कालवण बी. आता कालवण आणि तुम्ही आणून नाही दिलं, करायचं काहीतरी.
मरणाचा महाग झालाय भाजीपाला, 30 रुपये पावशेर, अर्धा किलो घेतलं की 60 रुपये मागत यात. हा,
मग बटाटे खा, बटाटे.
मग आता त्याला काय नाही भाजी काय आता बटाटे होय बाबा ना बहिण. हा, किती राहिले तेवढीच राहिले काय ती.
मग.
अयो, अवघड झालं बा. तर आज आहे शेजारच्या गावाचा म्हणजे हे अहो काल सोमवार होता, कालच जायचं होतं तालुक्याला भाजीपाला आणायला, पण आता असं काल असं झालं नियोजन की मग गोळी खाल्ली सकाळी, जाम झालो मी जाम, मला काय सुधारणा बी काहीच होईना, म्हणून मी दिवसभर काल झोपलो, आराम केला.
महिना महिना झालं बायको ठसाकती महिना
हा, कमून
खोकलेनी. एखादा नवरा म्हणला असता माझी बायको किती ठसाकती, तिला औषध गोळ्या आणून द्याव्या.
गाडी आहे नाही नाही कुटी घेतलेली आहे कुटी. काय बरं मी काय म्हणतो, चालता येत नाही असं बी नाही ना काही. हा बरं नाही त्या वेळेस मोकार कुठं श्रीगोंद्याला जाईन, इकडं जाईन, तिकडं जाईन, माहेराला जाईन, आणि आता इथंच गोळ्या औषधं आणायला हिला तालुक्याला जाता येणार का? हा, म्हणजे मेच सगळं करायचं का? बघा बुवा आता ही. हा, काय होतं जायला? बरं जायचं ना गाडीवर, मग दुखत आहे, ठसका ठसका येतोय कुठं काय होतंय म्हणल्यानंतर काय कशाला इतके दिवस ठसकत बसायचं?
तुमच्या बरोबर चार माणसात लगीन कशाला लावलंय मी?
हा
होय
हा, मग तिथं माझी चुकी झाली, घोर चूक झालेली आहे की आपण आहे ना भावानं बहिण झेंडा घेऊन इकडे तिकडे हिंडलो असतं तरी बरं झालं असतं, पण हे परपंचा नको नको झालेलं आहे आपल्याला, हे परपंचाच नको खरं सांगायची परिस्थिती.
बरोबर. हा साधा तारास करतोय.
हा, साधा त्रास म्हणजे काय सोपा त्रास आहे का?
ऐकून घ्यायचं मोकार.
काय ऐकून घेताय बरं उगाच? हो का, माझं तोंड काय खवळू नका. शांत बसलेल्या घोड्या काय गोमाशा काय उठवू नका.
म्हणजे मीच गोमाशा उठते?
मग काय?
तुझं तोंड नाही राहत, माझं तोंड राहत, म्हणजे चालतंय काय?
मग काय तर.
जाऊ दे, तुझ्या नादी लागायचं, मी चाललो भावानं बहिण आपला तिकडे बाहेर.
गाड्या माणसाने लय तोंड चालवलेलं चांगलं नसतं.
उगं काय आहे? हा, हीच परिस्थिती झाली नाही म्हणजे काय झालंय, हिच्या बरोबर बोलायचं आणि तीन म्हणलं ना तर लय अवघड खेळ आहे बघा.
बाया माणसाचं एक ठीक आहे.
हा, त्याच्यामुळे मी तुम्हाला माहिती आहे, आता मी आहे ना भावानं बहिण
संन्यास घेतलाय.
संन्यास म्हणजे काय संन्यास?
तुम्ही संन्यास घेतलाय.
हा, मग तुम्ही संन्यास घेतलाय, मग कशाला मागत आहे मला काय ते? जगते जगू दे की माझ्या पद्धतीने.
ती लेकरं बाळ व्हायच्या आधी घ्यायचा असतो, आता नाही. आता लग्न होऊन आता लेकरा बाळाला त्यांच्या मार्गाला लावून बायकोचं निवारण केल्याशिवाय सुट्टी नाही आता. पुढच्या जन्मात घ्या आता संन्यास. संन्यास पुढच्या जन्मात आता संन्यास. आलं संन्यास घ्यायला लेकर बाळ झाल्यावर.
जरा माझ्या बी जीवाचा जरा तुम्ही विचार करा हो का.
काय नाही जीवाचा विचार काय करायचं?
काय होत असेल माझं माझं हाल हाल.
काय होतंय तुमचं? काय होतंय? आणून द्या घरात पटापटा, मला बाकी कळत नाही.
आता काय कुठं गाण राहावं का?
गांढरा नाही तर तिकडं काही करा, आम्हाला घेणं देणं नाही. आम्हाला घरात जिथले तिथं सगळं आलं पाहिजे बस. आणि राहिली गोष्ट तर मी पैसे द्यायची तर मी एक रुपया देणार नाही.
चला बाबा, मग मी उधाऱ्या करीन, तुला जमतंय का?
उदाऱ्या करा आणि तिकडं फेडत बी बसा, मला बाकी कळत नाही. घरात आणून देणे. हा, बाद झाला लाड, लय केला लाड.
काय आहे का बाबा म्हणून आपल्याला काय बोलायची रुचच नाही राहिली, बोलायचंच नाही. याला काय बोलायला गेलं, काय म्हणायला गेलं ना, हे असंच आहे बघा. त्याच्यामुळं जाऊ द्या मरू द्या आपलं कसं आहे. इकडे बाहेर बसतो आपलं, कुठं तिच्या नादी लागत बसता. ती काय मला बोलून देते का काय दावा, ती तिथंच खरं करते. तरी एका ताईंची कोणाच तरी कमेंट आलतीच, दाजी तुम्हाला ती काय बोलून देणार नाही आहे, ती तिथंच खरं करणार, तर बरोबर आहे. मग चला जाऊ द्या, काय भावानं बहिणं जास्त काय बोलण्यात अर्थ नाही आहे. चला मग बघू दुपारी जमलं व्हिडिओ काढायला तर टाकू. आता आज आहे शेजारच्या गावाचा म्हणजे बाजार आहे, जावाच लागणार आता, घरात काहीच नाही म्हणल्यानंतर. घेऊ त्यांच्याकडून पैसे आणि जाऊ बाजारला. चला मग बाय बाय.